3-4 Vlog डिलीट केले. आणि तेव्हा मला असं वाटलं, आणि मी डिलीटमधून पण डिलीट केले, असा विषय झाला. म्हणजे रिकवर होता ना, ते व्हिडिओ रिकवर होतात ना, त्यातून पण मी जाऊन डिलीट केले. हे बघा गाईज, आज बनवली मस्त स्पेशल खेंगाट. दीदी रेसिपी टाक, रेसिपी टाक, रेसिपी टाक. तर मी ह्याच्यावरती एक डिसिजन घेतला आहे. मी खास तुमच्यासाठी 7 दिवस कंटिन्यू रेसिपी टाकणार आहे. आपले डेली Vlog तर येणारच आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? Payal&PratikVlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज मी Vlog थोडासा लेट चालू करते, कारण की आज सकाळी सकाळी माझं पोट दुखत होतं आणि मला उठूशीच वाटत नव्हतं, इतकं माझं पोट दुखत होतं डेंजर. माहीत नाही कसं काय दुखत होतं, पण दुखत होतं. तर मी प्रतीकला सांगितलं, प्रतीक खूप पोट, सो म्हणून लेट Vlog start केला आहे. तर चला, आज भोगी आहे, तर तुम्हाला सगळ्यांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. तर चला, welcome back to our vlog. Friends, मी सगळ्यात पहिलं चहा पिते, कारण की आता मी अजून चहा नाही पिली आहे आणि चहा पिल्याशिवाय मला आता काही काम पण नाही होणार आहे. आणि आज मी काळा चहा पिते, पोट दुखतंय म्हणून. काय माहिती काळा चहाने जरा माझं पोट राहिलं तर, असं काही नसतं, पण मी असंच काळा चहा पिते आज. आणि चला, बाकीचे माझं झाडू मारून झालं आहे फक्त, अजून कामं राहिली आहेत तशीच. माझा चहा पिऊन झाला आहे आणि आता मी बनवणार आहे मेथीची भाजी. सो मेथी धुतली आहे मी आता. गाईज, मी आज मेथीची वेगळी भाजी बनवली आहे, पातळ भाजी. सो मला खूप आवडती, मम्मीच्या घरी मी सारखी खायची आहे. आणि बघा, तुम्हाला दाखवते मी की कशी येते, दिसती कशी येते बघा मेथीची पातळ भाजी. काही काही लोकांनी ऐकली असेल, काही काही लोकांनी खाल्ली असेल, पण इथं कोणच खात नाही, मीच खाते. मी काय पण खाते, मला काय पण चालतं खाल्लेलं. पण ही अशी भाजी ना खूप टेस्टी लागते. सो बघा, मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, अशी अशी बनवतात मेथीची पातळ भाजी. सो तुम्ही खाल्ली नसेल अजून, सिरियसली तुम्ही विश्वास नाही ठेवणार माझ्यावरती, पण आता विश्वास ठेवा. खूप भारी लागते ही भाजी, एकदम टेस्टी. भातासोबत पण खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत सुद्धा खाऊ शकता. आज मी लवकर लवकर काम आवरणार आहे आणि परत थोडा आराम करणार आहे. जर माझं पोट दुखायचं नाही राहिलं तर आम्हाला दवाखान्यात जावं लागेल. प्रतीक म्हणला आवर तुझं पटपट काम, मग बघूया, जास्त दुख नाही राहिलं तर मग डॉक्टरकडे जाऊ.
आणि गाईज मी टिकली लावली आहे बघा, तुम्हाला दिसतंय का? थोडीशी खड्याची आहे त्याच्यामुळे कळत नाही की टिकली लावली आहे म्हणून. तर मी आता लवकर लवकर माझं काम आवरते. आज काय मी सकाळी सकाळी जास्त तुमच्यासोबत बोलत नाही, पहिलं तर मी काम आवरते मग निवांत तुमच्याशी बोलत बसते गप्पा. नाही दुखत आहे माझ्या एका पायाचा गुडघा पण दुखतोय, का दुखतोय काय माहिती, कालपासून दुखतोय, म्हणजे असं ठणकतोय मधून मधून. तर का दुखतोय मला टेन्शन आलंय की माझा गुडघा नक्की का दुखतोय. बघू आता, मला डॉक्टरकडे तर जावंच लागणार आहे. जरी पोट माझं राहिलं तरी मला गुडघ्यासाठी डॉक्टरकडे जावं लागणार आहे, असा विषय. तर आता किचनमध्ये तर राडा तर खूप आहे, भांडे वगैरे खूप आहेत. भाजी करून झाली आणि आता मी घासते भांडी. भांडी बघा किती आहेत आज. सो भांडी घासते पटकन आणि भांडी घासल्यानंतर मला झाडून फरशीसुद्धा आहे अजून. ते तर माझी रोजचीच कामं आहेत सगळी, ही सगळी माझी रोजची कामं आहेत, त्याच्यामुळे मला काय असं हे नाही वाटत. नंतर पटपट आता भांडी घासते मी. चला माझी कामं सगळी आवरली आहेत आणि आता मी प्रतीकची खूप वाट बघितली, कॉल केला होता पण त्याला लेट होणार यायला, म्हणून भाजी परत गरम केली आणि आता मी जेवते. फरशी झाडू फरशी पण झाले माझं करून, वट्टा पण धुतला आहे. मग आता सगळे कामं झाल्यावरती बरं वाटतं जरा जेवायला बसल्यावरती. हे बघा कशी दिसते भाजी आपली, मस्त एकदम. तर आता मी करणार आहे जेवण आणि प्रतीकला कॉल केला होता मी आता, पण तो काही येत नाही आहे. तर गाईज आता काय विषय झाला आहे, मला एक व्हिडिओ करायची होती आणि त्याच्यामुळे मग आता मी कपडे चेंज केले, कारण जो मी व्हिडिओ करत होते त्यात सगळे माझे कपडे भिजले. तुम्हाला इन्स्टाला तर बघायला मिळेल तो व्हिडिओ. सो मला काय बोलायचं होतं तुमच्यासोबत ते आज बोलते मी, की काय आहे ना, मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स वाचत असते, रोज कमेंट वाचते सगळ्या, काय काय जणांना रिप्लाय देते आणि शक्य झालं तर रिप्लाय कमेंटमध्ये देते, म्हणजे नाही का शक्य झालं तरच, नाही तर तुम्हाला कमेंटमध्ये मी रिप्लाय देत असते. तर आता कसं आहे, कालचा व्लॉग
शक्य झालं तर मी कमेंटमध्ये रिप्लाय देते, शक्य झालं तर मी कमेंटमध्ये रिप्लाय देतेच. स्टॉप करून काय बोल, काय बोलते बघ.
प्रतीक मला खूप कन्फ्यूज करत असतो व्हिडिओ बनवताना आणि मध्ये मध्ये काय पण उगाचच काय पण बोलत असतो की तू काय बोलली ऐकते नीट.
स्टॉप करून काय बोलते बघ. स्टॉप करून परत ऐक काय बोलते. स्टॉप करून परत ऐक.
तर गाईज मी शक्य झालं तर कमेंटमध्ये सगळ्यांना रिप्लाय देते आणि जर मला जमलं तर तुम्हाला व्लॉगमध्ये सुद्धा रिप्लाय मी देत असते कमेंटचा. पण आता कसं आहे, आता मी व्लॉगमध्येच तुम्हाला सगळ्यांना रिप्लाय देते की मला खूप जास्त कमेंट यायला लागले ते. आता मी कालचा व्लॉग जो टाकला होता ना, त्यात कमेंट आले की तू अंडा का नाही खात, परत त्याच्या आधीचा पण होता व्लॉग, त्याच्यामध्ये पण बोलते होते तू नॉनव्हेज का नाही खाते म्हणून नाही का. तर जे 3 व्लॉग आहेत ना त्यात मी नॉनव्हेजचं जे काय बोलली आहे तर ते व्लॉग 31 डिसेंबरच्या आधीचे व्लॉग आहेत. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमच्या घरी खूप मोठी भांडणं झाली होती आणि मी सगळं रागात डिसिजन घेत होते की नाही का मी सगळं बंद करणार आहे, इन्स्टा परत यूट्यूब वगैरे सगळं बंद करणार आहे असं. मग मी म्हणत म्हणत ना मोबाईलमधून 3-4 व्लॉग डिलीट केले.
आणि तेव्हा मला असं वाटलं, आणि मी डिलीटमधून पण डिलीट केले, असा विषय झाला. म्हणजे रिकवर होता ना ते व्हिडिओ रिकवर होतात ना, त्यातून पण मी जाऊन डिलीट केले. आणि मला माहितीच नव्हतं की प्रतीकने ते व्हिडिओ सगळे आहेत ना, म्हणजे आम्ही एडिटिंग करतो ना ब्लॉग, त्या ॲपमध्ये टाकून ठेवले होते. तर आहे ना लकीली त्याच्यामध्ये ते होते आणि ते प्रतीकला दिसले. मग प्रतीकने ते व्लॉग एडिट करून ते परत पोस्ट केले. तर ते व्लॉग जुने आहेत, म्हणून मी त्यात असं म्हणले की मी अंडा नाही खात, मी नॉनव्हेज नाही खात, असं तसं. तर ते व्लॉग मी रागात डिलीट केले होते, पण प्रतीकने बरोबर डोकं लावून ते व्लॉग शोधून काढले <laughs> आणि ते एडिट करून पोस्ट पण केलेत. सो हेच होतं गाईज.
शेवटचे तीन ब्लॉग आता शेवटचे तीन ब्लॉग आता पोस्ट झालेले आहेत.
हां हां, शेवटचे जे 3 व्लॉग आहेत ना ते आधीचे व्लॉग आहेत आणि ते मला माहितीच नव्हतं की आहेत म्हणून एडिटिंग ॲपमध्ये. सो प्रतीकने डोकं लावलं आणि ते सेव्ह करून परत पोस्ट केलेत. सो हेच सांगायचं होतं आणि तुमचा आता डाऊट क्लिअर झाला असेल I hope. तर आज तर भोगी आहे आणि आज सगळ्यांच्या घरी मिक्स भाजी असते, तर आम्ही पण मिक्स भाजी बनवणार आहे आज. पण आम्ही सकाळी नाही बनवली, रात्री बनवणार आहे. आणि तिळाची भाकरी, मला तर बाजरीची भाकरी एवढी आवडते ना मी काय सांगू. पण इकडे कोणच नाही खात भाकरी बाजरीची, कोणालाच नाही आवडत. इथं फक्त ज्वारी खातात, पण मला बाजरी खूप जास्त आवडते. तर बघूयात, ते तर तुम्हाला मी रात्री दाखवेलच. पण आता आम्ही काय जास्त काही खास करणार नाही. आता रील वगैरे शूट करत होतो, प्रतीक पण आहे. आणि आता काय करायचं <laughs> काय करायचं, टिकली लावली आहे, ती दिसतच नाही बघा.
टिकली लाव पाहिजे ती. टिकली नाही लावली ती.
काय झालं, माझं जे टिकल्याचं पॅकेट आहे ते मी ठेवलं आहे खूप जास्त आतमध्ये कपाटमध्ये माझ्या, आणि जे वरती होतं ते संपलं आहे. त्याच्यामुळे मला आतमध्ये खूप सगळं काढून मग ते शोधायला मग मला खूप असा कंटाळा येतो, म्हणून मी गंध लावत होते, पण तो पण निघतो. गंध गंध असतो तर पाण्याने वगैरे लगेच निघतो, टिकली राहती. पण आता प्रतीक मला खूप ओरडायला लागला आहे, बोलतो पहिलं शोध ते पाकिट, खूप खूप आहे माझ्या टिकल्याचं कलेक्शन, तर ते शोध बोलतोय आणि लाव पहिले टिकली. आणि जी लावली होती मी खड्याची ती पण पडली. खड्याची टिकली तर सकाळी तुम्ही बघितलं असेल दिसतच नव्हती. त्याच्यानंतर गंध लावला तो तर आता तर निघूनच गेला आहे पूर्ण. तर आता मी पहिली टिकली लावते ना तर मला खूप जास्त ओरडा बसेल. काय करायचं काय, पण आता मी प्रतीकला एक काम सांगणार आहे, खूप दिवसापासून मागं लागले होते, आज करूनच घेणार आहे, काय पण म्हणजे करणार ना ते वरचं
काय? आता नाही.
प्लीज प्लीजच प्लीज मला नको सांगू. लय आळशी, काहीच मला घरातल्या कामात मदत नाही करत. आता हे बघा, ही जी वरची सिलिंग आहे, ही वरची जी सिलिंग असते तिथपर्यंत माझा हात तर पोहोचू शकत नाही, बरोबर ना. आता ह्यांच्याकडे हाईट आहे, दिसली सगळी ढेरी. आता ह्याच्याकडे हाईट आहे म्हणून मी एवढी मागे लागते की चल बाबा चल प्लीज ते करू लाग. सिलिंग ॲक्च्युली पुसायची होती ते का, कारण की आमची जी वरची टेरेस आहे ना तिथं सारखं मी धुत असते टेरेस, तर ते पाणी होऊन होऊन नाही का सिलिंग थोडंसं काळं काळं झालं. तुम्हाला दाखवलं होतं ब्लॉगमध्ये पण, रूम क्लिनिंग करताना दाखवलं होतं. तर ते मला साफ करायचं आहे, खूप दिवसापासून मागं लागली आहे आणि आता मी करूनच घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी आता थोडंसं मनवते <laughs> मग ते चल बाबा वरचं पुसून दे मला तेवढं. तर फ्रेंड्स आता वाजले ते 7 आणि मी एवढा वेळ व्लॉग शूट नाही केला कारण आम्ही जरा बाहेर गेलो होतो, खूप अर्जंट काम होतं. आता ते काम नाही सांगत मी तुम्हाला. सो चला आता आपण जाऊया किचनमध्ये. आणि आज सगळ्यांच्या घरी असते मस्त मिक्स भाजी, तशी आमच्या पण घरी मिक्स भाजी आहे. सो चला आज तर तुम्हाला जेवण दाखवते. आणि <clears throat> त्याच्या आधी चहा पिते. चहा नाही पिलो आम्ही अजून, बाहेर गेलो होतो पण चहा नाही पिलो, पाणीपुरी खाऊन आलो. तर आता जाते.
आठ वेळा कशाच्या विचार असता पण एकदा जेवायचंय.
पण चहाची तलब लागली आहे, तलब लागली आहे चहाची, काय करू.
हे कर.
हे बघा गाईज, आज बनवली मस्त स्पेशल खेंगाट. आता ह्याला ना सगळीकडं म्हणजे काय काय ठिकाणी वेगवेगळ्या म्हणजे नाही का भाषेत ह्या भाजीचं नाव आहे. मिक्स भाजी बोलतं कोणी कोणी, कोणी कोणी खेंगाट बोलतं. तर असंच आहे. तुमच्या इथं काय म्हणतात ह्या भाजीला मला कमेंट करून नक्की सांगा. आता आमची भाजी झाली आहे आणि भात पण झाला आहे. आता इथे बघा तीळ आहेत, तिळा भाकरी करायच्या तिळाच्या. आणि तुमच्या साईडला म्हणजे तुमच्या इकडे या भाजीला या भाकरीला काय म्हणतात ते सांगा मला कमेंट करून नक्की. भाजी बनवून झाली आहे, भात झाला, आता राहिल्यात फक्त तिळाच्या भाकरी. तर बनवते भाकरी पटकन. आणि प्रतीक परत बाहेर गेला थोडंसं, काय सांगायचं आजकाल सारखं सारखं बाहेर जायला लागलाय प्रतीक मित्रांसोबत. तर आता मी करते भाकरी आणि मग मला एक खूप महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासोबत शेअर करायचा आहे गाईज. खूप जास्त महत्त्वाचा आहे तो मुद्दा आणि तुमच्यासाठी पण खूप चांगला आहे, म्हणजे ते जे मी सांगणार तुम्हाला ते, आणि परत त्याच्यावर तुमचे मत पण तुम्ही मांडणार आहे. पण आता ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे आमचं जेवण वगैरे सगळं झाल्याच्या नंतर. तर त्याच्या आधी मी तुम्हाला आता दाखवते भाकरी करून तिळाची. खूप वर्षानंतर मी भाकरी करते तिळाची, म्हणजे तिळाची भाकरी केली आहे ह्याच्या आधी पण, पण कसं आता एक वर्षाने करते. कसं आपल्या इथं कोणते पण सण असले ना की आपण बघा दिवाळीमध्ये फराळ करतो. आता हे म्हणजे उद्याचा सण घ्या, मकर संक्रांती, आपण तिळाची पोळी करतो. असं स्पेशल जे प्रत्येक सण असतात तेव्हाच ते स्पेशल जेवण चांगलं वाटतं. जसं की आज मिक्स भाजी केली आहे तर आज ती मिक्स भाजी तिळाच्या भाकरीसोबत एक नंबर लागते आणि ती उद्या आपण खाल्ली परत तर असं वाटणार आहे अरे यार काय मजा आजच येते, म्हणजे भोगीच्या दिवशीच तिळाची भाकर आणि मिक्स भाजी खायला जी मजा आहे ना, खरंच एक नंबर लागते भाजी आणि भाकरी तिळाची. तर चला आता खूप लेक्चर दिलं ना मी, तर आता मी करते तिळाची भाकरी. हे बघा माझी तिळाची भाकरी झाली आहे. आता मी हिला भाजते. तवा पण गरम झाला आहे, आता भाकरी टाकते मी. आता सगळ्या भाकरी करून घेते आणि ब्लॉगच्या एंडला दाखवते तुम्हाला आमचं सगळं पूर्ण स्वयंपाक. आम्ही आज काय खाणार आहे तुम्ही बघा, पण त्याच्या आधी मी भाकरी पटापटा करून घेते, नाही तर लेट होईल मला ब्लॉगच्या नादात. तर तुम्ही बघितलं असेल आमचं जेवण झालं आहे आणि आजचं तर जेवण तुम्हाला माहिती आहे, मिक्स भाजी खूप मस्त लागत होती आणि त्यासोबत तिळाची भाकरी. सो आम्ही सगळ्यांनी जेवण केलं मस्तपैकी आणि आज आम्ही थोडं जास्त जेवण केलं आहे कारण की स्वयंपाक खूप छान झाला होता. तर चला आता जेवण तर आमचं झालं आहे आणि मी तुम्हाला एक अनाऊन्स करणारी गोष्ट ती सांगते तुम्हाला की तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या मला कमेंट येत होत्या की दीदी तू डाळ खिचडीची रेसिपी टाक. <laughs> हे काय होतं, हे काय आहे? तर तुमच्या सगळ्यांच्या खूप कमेंट येत होत्या, डाळ खिचडीची रेसिपी टाक, चिकनची रेसिपी टाक, चिकन 65, परत मूग डाळचे डोसा, असे तुमचे भरपूर कमेंट येत असतात की तू दीदी रेसिपी टाक, रेसिपी टाक, रेसिपी टाक. तर मी ह्याच्यावरती एक डिसिजन घेतला आहे. मी खास तुमच्यासाठी 7 दिवस कंटिन्यू रेसिपी टाकणार आहे. आपले डेली व्लॉग तर येणारच आहे, पण त्याचबरोबर डेली व्लॉग आपले 11 वाजता येतात आणि रेसिपीचं मी टाकणार आहे 6 वाजता, म्हणजे रात्री कधी पण टाकेल रेसिपीचं खास तुमच्यासाठी. तर त्याच्यावरती मला तुमचा चांगला सपोर्ट दाखवा आणि तुम्ही जेवढं मला सपोर्ट करणार ना त्याच्यावरून मी ठरवणार की तुमचं किती प्रेम आहे आणि तुमच्यासाठी मी खास रेसिपीचं नवीन एक चॅनलसुद्धा उघडणार आहे. पण त्याच्या आधी तुमच्या सपोर्टची गरज आहे. जेव्हा मी रेसिपी चालू करणार आहे ना टाकायला, तर तेव्हा तुम्ही मला भरपूर कमेंट करा की दीदी, म्हणजे नाही का, भरपूर कमेंट करा, भरपूर लाईक करा, भरपूर शेअर करा व्हिडिओ आणि त्याच्यावरनं मी डिसिजन घेईल की मला रेसिपीचं चॅनल चालू करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. सो गाईज हीच अनाऊन्समेंट होती. सो चला आता मी हा व्लॉग इथंच एंड करते. भेटूयात नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.